नमस्कार, रामराम मंडळी. तर आजचा आपला व्हिडिओ आहे तो आपला आहे ब्लॉगच्या संदर्भात आणि आज आपण जात आहोत शिवतीर्थ प्रतापगड इकडे. आपल्याला गाडी तर आलेली आहे आणि आता आपण बघूया गाडीमध्ये आपल्यासोबत अजून कोण कोण आहेत ते. आणि आता आपल्यासोबत आहेत आपले छोटे बंधुराज आणि भावे.
तर गाडीमध्ये आधीच विराजमान असणाऱ्या VIP माणसांना आपण आपल्या या ब्लॉगमध्ये येण्याचं भाग्य देऊया आणि त्यांच्या वाटीचं थोडंसं पुण्य आपण कमवून घेऊया. चला तर मग तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतोय. मावशी ही आमची सृष्टी, त्याच्यानंतर समू, माई, मामी. आणि पुढे जातोय तोपर्यंत आमच्या कानावरती अजून एक गोष्ट पडली, ती म्हणजे की आम्हाला फक्त एकच मामा पाहिजे. आणि ही फरमाईश होती आमच्या छोटा पाकेट बडा धमाकाची. तर हिच्या भोळ्या भाबड्या चेहऱ्यावरती तुम्ही जाऊ नका, एकदा रडायला लागली की हे कोणाचं म्हणजे कोणाचंच ऐकत नाही. आणि हा आमचा गुजरातवरून मागवलेला स्पेशली जिलेबी आणि फाफडा खाऊन बॉडी बनवून आलेला बॉडी बिल्डर अभय. पनवेलला पोहोचून आम्ही 3600 रुपयांचा पेट्रोल टाकून गाडीची भूक भागवली आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाकडे. पण तोपर्यंत आम्हाला समजलं की आमची गाडी झालेली आहे पंक्चर आणि एक सोडून 7-7 पंक्चर होते. मग त्या पंक्चरची वाट बघण्यापेक्षा आम्ही गेलो हॉटेलमध्ये आणि केला आमचा पोटोबा. तर चक्क आमचं स्वागत करण्यासाठी रात्रीच्या धुक्याने पूर्णपणे गडद चादर पसरली होती आणि एवढं धुकं दाट होतं की पुढची गाडीसुद्धाही आम्हाला दिसत नव्हती. तर अतिघाई संकटात नाही या म्हणीची आठवण करून मग आमची गाडी आपली कासवाच्या वेगाने हळूहळू पुढे जात राहिली, या धुक्यातून मार्ग काढत राहिली. रात्रीच्या झोपेतून डोळे उघडल्यावर चक्क स्वर्गात आल्यासारखे जिकडे बघावे तिकडे फक्त आणि फक्त उंच आणि उंच सह्याद्रीच्या डोंगर रांगाच आजूबाजूला दिसत होते. हेच सगळं बघण्यासाठी आणि हेच सगळी भटकंती अनुभवण्यासाठी तर आपण जातो सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांमध्ये. वाटेमध्ये आपल्याला भेटलेल्या आपल्या पूर्वजांना हाय हॅलो टाटा नमस्कार करून आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासासाठी. उंचच उंच असणाऱ्या पर्वतरांगांचं हे सौंदर्य निहाळता निहाळता आम्ही कधी एकदा प्रतापगडाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो ते आम्हालाच कळलं नाही. प्रतापगडाला भेट देणाऱ्या सर्व मावळ्यांचं स्वागत गेली कित्येक वर्ष हा प्रतापगडचा प्रवेशद्वार एकदम थाटामाटात करत उभा आहे. प्रवेशद्वाराजवळून प्रतापगड फक्त 4 किलोमीटर अंतरावरती आहे. जसं जसं तुम्ही प्रवेशद्वाराजवळून आतमध्ये जाता तसं तसं तुम्हाला प्रतापगड पूर्णपणे दिसायला चालू होतो. प्रतापगड ज्या डोंगरावर बांधलेला आहे त्या डोंगराचं नाव आहे ढोरप्या डोंगर आणि हा किल्ला बांधलेला आहे स्वराज्याचे विश्वकर्मा हिरोजी इंदुलकर यांनी. तर कॅमेऱ्याची टेस्टिंग करण्याचं या ट्रिपमधलं सगळ्यात अवघड काम आम्ही या मामा भाचीच्या जोडीने पूर्ण केलं. तोपर्यंत इन्स्टासाठी कंटेंट शोधत असणाऱ्या आमच्या सृष्टीच्या अंगात अचानकपणे कॅमेरामॅन अवतरला आणि मग काय, बाकीचे सगळे पुढे आणि सृष्टी पार्टी, बाकीचे सगळे पुढे आणि सृष्टी पार्टी, हा असा काहीसा चित्तथरारक प्रसंग काही काळासाठी चालूच होता. तर आपला अभयबाई इकडे शाहरुख खानच्या आयकॉनिक पोज देत होता, पण तेवढ्यामध्ये कॅमेरा त्याच्यावरती गेल्यामुळे बिचारा लाजला आणि मग तो एकदम नॉर्मल पोज देऊन कॅमेरामध्ये बघून हसत हसत पुढे चालत राहिला. आपण बिना लाजेचे आपण त्याला अजून अजून चिडवत राहिलो आणि त्याची मजा घेतली. तसं तर प्रतापगड किल्ला हा फक्त आपल्याला शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्या भेटीसाठी प्रसिद्ध आहे, पण या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य ते तळ कोकण आणि कोकण या परिसरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी, तिकडे देखरेख करण्यासाठी हा किल्ला प्रामुख्याने बांधला गेला. गडाच्या पहिल्या पायरीला नमन करून आणि महाराजांनी केलेल्या पराक्रमाला आठवून आम्ही गड चढण्यास सुरुवात केली. आतमधल्या कॅमेरामॅनला अचानक जाग आल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही इन्स्टावरती अपलोड करण्यासाठी फोटो सेशन केला. किल्ल्याचा महादरवाजा दुरून एखाद्या बुरुजा समान दिसतो. जोपर्यंत तुम्ही दरवाजाच्या जवळ जात नाही तोपर्यंत तो दरवाजा स्पष्ट दिसत नाही. शत्रूला गाफील ठेवण्यासाठीच तशी रचना केलेली आहे. मुलींचा मला एक आश्चर्य वाटतो, फोटो काढून या दमत कशा नाहीत. दिसली जागा घे फोटो, दिसली जागा घे फोटो, म्हणजे फोटोच्या बाबतीमध्ये या कधी दमतच नाहीत. महादरवाजाजवळ ट्रिपचे एक आठवण म्हणून आम्ही तिकडे ग्रुप फोटो सेशन केला. बाजूच्या ग्रुपच्या असणाऱ्या गाईडनी त्यांना काही इन्फॉर्मेशन देत होतो, त्यातला चांगल्या ओळी 4-5 आम्ही असं चोरून ऐकलं आणि त्याच तुमच्यासमोर इकडे दाखवतोय, ऐकून घ्या तुम्ही सुद्धा.
मशाल अडकवण्याचा स्टँड आहे. आता आपल्या जमान्यामध्ये आपण कॅन्डल स्टँड करतो लाकडी याचं ठिकाण. जुने गावकरी चालवतात ती चावडी आणि पहारेकऱ्यांची दिवडी. म्हणूनच म्हणतोय आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, परंतु छत्रपती शिवरायांच्या मातृभूमीवर जन्माला आलोय याचाच आपल्याला अभिमान आहे.
हा आहे गडाचा पहिला महादरवाजा. महादरवाजा ओलांडून आम्ही गेलो गडाच्या आतमध्ये. इथे पहिलेच तुम्हाला दाखवतो दिवडी. दिवडी म्हणजे पहारेकरांना बसण्यासाठी असणारी जागा. एक स्वार्थी विचार करून मी या ठिकाणी चालू असणारा फोटोशूट काही वेळासाठी थांबवला आणि मस्तपैकी तिथे असलेल्या एका तोफेचा पूर्णपणे लॉंग व्हिडिओ घेतला. महादरवाजा ओलांडून पुढे आलात की तुम्हाला समोरच दिसतो टेहळणी करण्यासाठी असलेला झेंडा बुरुज. मग आमचा मोर्चा वळाला झेंडा बुरुजाकडे. पण जाता जाता आम्हाला तटबंदीला असणारे छोटे छोटे चौकोन दिसले, ज्याच्यामध्ये नवीन कोरा मोबाईल आम्ही टाकण्याचा असफल प्रयत्न आम्ही केला, पण तो गेला नाही. शेवटी काय, मोबाईल गेला आणि परत आला नाही तर मोबाईलच्या मालकाने मला खाली फेकून दिला असता. त्याच्यामुळे मग वेळेत शहाणपण येऊन आम्ही मोबाईल परत घेतला. मी संपूर्ण किल्ला व्हिडिओमध्ये बंदिस्त करत असतानाच आमच्या एका सरदारांनी एक चौकोन शोधला, ज्याच्यामध्ये एक अख्खा माणूस आरामशीर बसून तिकडून नजर ठेवू शकतो. त्याला म्हणतात जंगा. या जागेचा उपयोग प्रामुख्याने शत्रूवरती टोप डागण्यासाठी किंवा बंदूक ठेवून तिथून मारा करण्यासाठी केला जायचा. यावेळी मात्र आमचा प्रयत्न यशस्वी ठरला आणि आम्ही चौकडीच्या दुसऱ्या बाजूला मोबाईल ट्रायपॉडच्या मदतीने टाकला. पण इथे पण तीच भीती वाटत होती की जर का मोबाईलला हातातून सटकला खाली आणि जर खाली पडला तर मोबाईलवाला <laughs> परत मला मोबाईल आणण्यासाठी त्याच चौकटीमधून खाली ढकलून देईल आणि मला मोबाईल आणायला लावेल, तर मग तिकडे माझा मोयो मोयो होईल. त्याच्यामुळे मग आम्ही पुन्हा तो मोबाईल तसाच पाठी खेचला आणि आम्ही पुढे गेलो झेंडा बुरुजकडे. या मायलेकींना व्हिडिओमध्ये समाविष्ट केला आणि त्यांना ॲक्शन द्यायला सांगितली, तर बघा ते काय म्हणतात मग.
ठीक आहे, जरा ऍक्शन दे काहीतरी.
काय देवा ऍक्शन?
ये ये. मी बोलतो काहीतरी ऍक्शन देशील तू. तू काय ऍक्शन विक्शन काय दिली?
मित्र हो, ही आहे गडाची दुसरी तटबंदी, म्हणजे संरक्षण करण्यासाठी असलेली दुसरी तटबंदी. इथे आहे मराठ्यांची आन बान शान भगवा झेंडा, जो की स्वराज्याची निशाणी सुद्धा आहे. आणि हा भगवा झेंडा मराठ्यांचा इतिहास साता समुद्रापार फडकवत IT इथे उभा आहे. म्हणूनच या बुरुजाला झेंडा बुरुज असे म्हणतात. तिथे फोटो वगैरे काढून आम्ही निघालो पुढचा गड बघण्यासाठी. जिकडे जाऊ तिकडे फोटो काढू या ब्रीद वाक्यानुसार आम्ही इथे सुद्धा तेच काम केले. मनसोक्त फोटो काढून झाल्याच्या नंतर आम्ही इथला जो निसर्ग व्ह्यू होता तो सगळ्यांनी मिळून एन्जॉय केला आणि मग पुढे आम्ही निघालो मुख्य गडाकडे. मुख्य गडाकडे जात असतानाच आम्हाला एक चोरवाट लागली. चोरवाट म्हणजे जर एखाद्या वेळी शत्रूचं आक्रमण झालं तर त्यावेळी गडावरून निसटण्यासाठीची ही एक वाट आहे. चला तर तुम्हाला ती सुद्धा दाखवतो. आता आपल्या नशिबाने त्यावेळी गडावरती काही काम चालू होतं आणि त्यामुळे इकडे हा गेट उघडा आहे. या वाटेवरून जर तुम्ही बाहेर पडलात तर तुम्ही सरळ गडावरून बाहेर पडू शकता. चोर वाटेवरून बाहेर आल्याच्या नंतर पुढे जात असताना आपल्याला एक तलाव लागलं, जे की इथले डोंगर खोदून तो तलाव बनवलेला आहे आणि त्याचे जे काही दगड निघाले होते ते दगड किल्ला बांधण्यासाठी वापरलेला आहे. अशी महाराजांची दूरदृष्टी होती.
हा आहे किल्ल्यावरचा दुसरा महादरवाजा. पूर्वी हा राजमार्ग होता, पण आता हा बंद आहे.
इकडून आपल्याला झेंडा बुरुजापर्यंतच्या पूर्ण भागावर टेहाळणी करताना नजर ठेवता येते. झेंडा बुरुजापर्यंत काय चाललंय आणि काय नाही या भागावरती पूर्णपणे इथून आपल्याला, म्हणजे एखाद्या वेळी जर शत्रू गड चढून वरती आला तरी पण आपल्याला शत्रू दिसेल आणि आपल्याला सावध होण्यासाठी वेळ मिळेल.
अजून आपण थोडे पुढे गेलो की आपल्याला लागतं भवानी मातेचं भव्य असं मंदिर. या मंदिराचा प्रवेशद्वार हा राजमार्गाच्या इकडून होता, पण राजमार्ग बंद आहे. मंदिराची डागडुजी केलेली आहे. मंदिराचा दीपस्तंभ तुम्ही लांबून सुद्धा बघू शकता. त्या काळी याच दीपस्तंभाचा काय तो प्रकाश मंदिरात असायचा. मंदिराचं पटांगण खूप मोठं आहे. इकडे आम्हाला काही हत्यारे जुन्या काळातली दिसली. नंतर भवानी मातेचं दर्शन घेतलं, पण इकडे फोटो काढायला मनाई.
दोन जण इकडे शिवकालीन खजाना कुठे मिळतोय की नाही ते बघत होते. मंदिराच्या दुसऱ्या बाजूला जुन्या काळातील काही भांडी ठेवली होती.
भवानी मातेचं दर्शन घेऊन आम्ही निघालो बाले किल्ल्याकडे. हा किल्ल्याचा एकमेव दरवाजा आहे. जर का हा दरवाजा आपण बंद केला तर शत्रूला बाले किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी दुसरा कोणताच पर्याय नाही.
ना आत नको सोडू.
बाले किल्ल्यामधून पुढे गेल्यावर तुम्हाला आजूबाजूला पहारेकऱ्यांना बसण्यासाठी असलेल्या जागा म्हणजे दिवडी तुम्हाला दिसेल. तिथून तुम्ही पुढे गेलात की इकडे आहे सदर, ज्या ठिकाणी महाराज बसून न्यायनिवाडा करत होते. त्याच दिवशी शाळेची सुद्धा एका सहल आली होती. मग काय आमचं टेन्शन अजून वाढलं. का म्हणजे का, कारण आमच्यात होती 5 लहान लहान टाळकी. ती जर का यांच्यात मिक्स झाली असती तर इकडे शोधू का तिकडे शोधू, संपूर्ण गड आम्हाला शोधावा लागला.
सदरेच्या एकदम समोर आहे केदारेश्वराचं मंदिर. मंदिरातल्या घंट्यांचा टन टन आवाज करून महादेवाला सांगितलं की बाबा आम्ही आलोय, आमच्यावरती आशीर्वाद राहू दे, असं सांगून त्याचा आशीर्वाद घेतला. ही जी केदारेश्वराची जी पिंड आहे ही स्वयंभू पिंड आहे. गड बांधताना उत्खननामध्ये ही पिंड सापडलेली आहे. चला तर मग तुम्हाला सुद्धा या केदारेश्वराचं दर्शन घडवतो. दर्शन झाल्याच्या नंतर आपल्या Marathi परंपरेनुसार आपण मंदिराला एक प्रदक्षिणा घातली आणि आपण निघालो पुढचा किल्ला बघण्यासाठी. किल्ला तसा प्रचंड प्रमाणामध्ये मोठा आहे आणि जास्त जागेवरती सुद्धा पसरलेला आहे. देवाची रचना सुद्धा बघा, असं वाटतं स्वतः प्रकाश सूर्याची किरण स्वतः या सह्याद्रीवरती उतरतायत. या तटबंदीच्या जवळून तुम्ही संपूर्ण किल्ल्यावरती नजर ठेवू शकता. आपण पुढे जात होतो की तोपर्यंत आपल्याला लागली किल्ल्यावरची दुसरी चोरवाट. तर आता मी ही सुद्धा चोरवाट तुम्हाला दाखवतो. ही चोरवाट तशी खूप उंचावरती आहे किल्ल्यावरून. जर का इकडून एखाद्याचा पाय वगैरे सटकून खाली गेला तर तो सरळ यमलोकामध्ये पोहोचेल आणि यमदेवतेसोबत तुम्हाला गुप्तगू करण्याची संधी मिळेल. त्याच्यामुळे या चोरवाटीला जाळी लावून बंद करून टाकलेलं आहे. निसर्ग बघा किती छान दिसतो इथून. संपूर्ण डोंगराने हिरवा शालू नेसल्यासारखं पूर्णपणे दिसत आहे. आणि मी तुम्हाला चोरवाट दाखवत मला चोरून समोरच्या झाडावरती बसून तो माकड आरामशीर बघत होता. शत्रूला गुंगारा देण्यासाठी बनवलेली जागा, किंवा या ठिकाणी तुम्ही लपून सुद्धा बसू शकता, जे किंवा या ठिकाणी जे पहारेकरी असतील ते लपून सुद्धा बसू शकतात. किल्ल्यावरती तसं यांचा प्रचंड प्रमाणामध्ये सुळसुळाट आहे. यांना जर का तुम्ही काही खायचे बॅग दाखवली तर मग ते तुमचा पिछा काही सोडत नाहीत.
आता हाच बघा कसा एकटाच दिवाळीचा फराळ मटकवत मटकवत इकडे बसलेला आहे. जर त्याच्या जवळपास कोणी तो फराळ घेण्यासाठी गेला तर त्यांच्या अंगावरती तो पटकन धावून जात होता. त्याच्यामुळे आपलं त्याला न डिवचता आम्ही आपलं शांतपणे तिथून पुढे आल्यावरती आमच्या कानावरती सुंदर अशा
पुढे निघू.
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवस्तुतीच्या ओळी पडल्या. चला तुम्हाला सुद्धा त्या ऐकवतो.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे, सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, चरित म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्तिरूपे कीर्तिरूपे, निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनासी आधारू, बौद्ध जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय.
किती भाग्यवान बघा आपण, आपल्याला शिवस्तुतीसोबत शिवगर्जनासुद्धा ऐकायला मिळाली, जी की शिवस्तुती संपल्याच्या नंतर आपण दुसरीकडे जातो, पण हे असे पॉवरफुल शब्द कानावरती पडल्यावर मग आम्ही परत धावत धावत आलो आणि ती शिवगर्जना कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला.
महाराज गणपती गजपती अश्वापती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मशास्त्र मंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की जय. नमो
महाराजांचा असलेला हा अश्वारूढ पुतळा आपल्याला महाराजांची शौर्यगाथा सांगतो.
हर
हा पुतळा पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या काळामध्ये बांधलेला आहे. हे आहेत गडाची भटकंती करायला गेलेले आणि दमून भागून आलेले असे बिचारे 6 जण. बघा त्यांचे हे उदास झालेले चेहरे. त्याच्यामध्ये आमचा छोटा पॅकेट बडा धमाका हा खूप दमला होता, त्याच्यामुळे त्याला आपलं कांदे बटाट्यासारखं उचलून घ्यावं लागलं. मग काय भावाला म्हटलं तू ये, तू व्हिडिओ काढ, मला जरा व्हिडिओच्या आतमध्ये सामील होऊ दे. आणि मग त्याच्याकडे दिला मोबाईल आणि मी झालो व्हिडिओमध्ये सामील. साधारणपणे आम्ही जवळपास 2 ते 2.5 तासामध्ये हा संपूर्ण गड बघितला.
हाय करून जा.
तुम्ही शिवगर्जना मिस केली.
संपूर्ण किल्ला फिरून झाल्याच्या नंतर मग आम्हाला जबरदस्त भूक लागली. मग काय, तिथले हॉटेल तर एकदम बेचविष्ट पानसट चव. मग आम्ही आलो आमच्या मिनी बसमध्ये आणि तिथे काढला आमचा फराळाचा पेटारा. त्याच्यामध्ये होते दिवाळीचा सगळा आलेला आपला फराळ, लाडू, करंजा, चकल्या, जे काही मिळेल ते सगळं आम्ही तिथे मग मस्तपैकी एकदम हादडलं. आणि तेवढ्यामध्ये आम्हाला दिसले गाडीच्या बाहेर गाढवं. मग काय, गाढवं दिसल्यामुळे मग थोडी झाली आमच्यामध्ये चिडवाचिडवी.
हे गाढव पाहिजे, गाढव. आमिर गाढव, आमिर,
एकमेकांना चिडवून आनंद घेत आम्ही
आमिर गाढव.
निघालो परतीच्या वाटेला.
पिंकी, पिंकी ते गाढव तिकडं, पिंकी ते, पिंकी ते गाढव.
हा, मग तेच मी पण म्हणतोय, पिंकीताई गाडवीन बघ तिथं म्हणून, पण नाही.
गाडीमध्ये सगळ्यांनी आपापली पेटपूजा करून घेतली.
परत परत.
त्याच्यानंतर रिटर्न येत असताना आम्ही एक चांगला स्पॉट बघितला आणि तिकडे जरा वेळ गाडी थांबवली. तिकडे फोटोशूट वगैरे केले आणि त्याच्यानंतर मग आमच्यात असणारी लहान मुलं पुन्हा नव्याने जन्माला यायला लागली. मोठेपणी सुद्धा बालपणाचा आनंद आम्ही घेतला, फुगे फुगवले आणि ते फोडायचा पण प्रयत्न केला.
हा, आलो आलो, 2 मिनिटं. अरे तुला व्हिडिओ काढायचा आहे. ये इकडे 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 चला रे बाबा.
सूर्योदय तर आमच्या नशिबात नव्हता, पण नशिबाने आम्हाला मिळाला तो म्हणजे सूर्यास्त. त्याच हळूहळू बुडणाऱ्या सूर्याला निरोप देऊन आम्ही आमची प्रतापगडची वारी या ठिकाणी संपवली.